विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक उत्सव समिती, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नाशिक रोड यांच्या वतीनं ऐतिहासिक राजगृह बंगला देखाव्याचं उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा देखावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या पुस्तकांसाठी बांधलेल्या मुंबईतील सुप्रसिद्ध राजगृह बंगल्याची प्रतिकृती असून नाशिककरांसाठी हा अनोखा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक ठेवा ठरणार आहे. या कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीचे प्रमुख समन्वयक सुनील कांबळे, अध्यक्ष मुकेश वीर, माजी न्यायाधीश प्रकाश ताजनपुरे, माजी न्यायाधीश अशोक आव्हाड, संजय पगारे, डॉक्टर आप्पा भालेराव, पी आर धनुजय, बलभीमवीर, शैलेश भावसार, समितीचे संयोजक अतुल भावसार, तेजस कांबळे, सखाराम वीर आदी उपस्थित होते. या देखाव्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जडणघडणीचे विविध पैलू, त्यांचा ग्रंथसंग्रह, सामाजिक चळवळीतील योगदान आणि ऐतिहासिक राजगृह बंगल्याचे यथार्थ दर्शन घडणार आहे.
त्यांच्या संकल्पनातून हा बंगला आम्ही इथं उभारत आहोत. त्यासाठी सर्वांनी यायचं, कार्यक्रम बघायचा, त्याचा लाभ घ्यायचा. आणि याच्या पाठीमागे गेल्या तीस पस्तीस वर्षापासून आमचे सुनील भाऊ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सातत्याने समिती काम करते आणि दरवर्षी ते म्हणतील तो अध्यक्ष निवडले जातो बहुमतात. एवढे बोलतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय महाराष्ट्र.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या बुद्धिमत्तेला सगळ्यांचा सलाम आहे. आणि बाबासाहेबांचा सर्वात वीक पॉईंट होता तो पुस्तकं. आपण इतिहासात वाचलं असेल की खायला किंवा जेवायला नसेल, खिशाला चाट मारून बाबासाहेबांनी पुस्तकं विकत घेतली आणि सगळ्या धर्माचा अभ्यास केला, सगळ्या वाचनातून त्यांनी समाज घडवला. आणि संविधानाबद्दल तर सगळ्यांना माहितीच आहे. तर आपण आगळा वेगळा जो कार्यक्रम यावर्षी सादर करणार आहोत.
इच्छा होती की आपल्याला काहीतरी आगळं वेगळं करायचं आणि बाबासाहेबांनी पुस्तकांसाठी बांधलेला पहिला बंगला हा मी इथं प्रतिकृती म्हणून सादर करत आहे आणि त्याचं भूमिपूजन आज असल्यामुळे तुम्ही सर्व आल्यामुळे तुमचे
नाशिककरांसाठी हा देखावा प्रेरणादायी ठरणार असून नाशिकमध्ये प्रथमच अशा प्रकारचा उपक्रम राबवला जात आहे. प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik.